मित्रांनो, सचिन तेंडुलकरची कसोटी क्रिकेटमध्ये एकावन्न शतके आहेत. विराट कोहलीची कसोटी क्रिकेटमध्ये तीस शतके आहेत. परंतु विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी या दिग्गज खेळाडूंना जे जमलं नाही ते Rishabh panthने करून दाखवलेले आहे. मित्रांनो, सध्या इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये पहिली कसोटी सामना सुरू आहे. यामध्ये Rishabh panthने पहिल्या डावामध्ये एकशे चौतीस धावांची खेळी केली आणि दुसऱ्या डावामध्ये एकशे अठरा धावांची खेळी केली. आणि याआधी जे Sachin Tendulkar, V V S Laxman, Rahul Dravid, Virat Kohli, Rohit Sharma, Mahendra Singh Dhoni यांना जे जमले नाही ते Rishabh panthने करून दाखवलेले आहे. इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडच्या इंग्लंडमध्ये जाऊन कसोटी क्रिकेटमध्ये एका कसोटीच्या दोन्ही डावात शतक लागवण्याचा विक्रम Rishabh panthने केलेला आहे. याआधी सचिन तेंडुलकरची कसोटी क्रिकेटमध्ये एकावन्न शतके आहेत, विराट कोहलीची तीस शतके आहेत. या खेळाडूंना जे जमले नाही Rishabh panthने करून दाखवले.